हाय मैत्रिणो, नमस्ते. कसे आहेत? बरे आहेत ना? मी पण बरे आहे आणि माझ्या चॅनलवरती तुमचं स्वागत आहे. तर तर मी इथे घेतले मस्त हिरवी हिरवी, तोंडाला आलं पाणी, हिरवी हिरवी चटणी कुटले आणि बोंबील घेतले, त्याला मी लावून घेतले आणि फ्राय मारते मी, मस्त फ्राय मारून घेते. आणि इथे घेतले मी पीठ आणि रवा घेतले, मी पीठ आणि रवा घेतले. कुठे ठेवलं? तर मस्त असे फ्राय मारून घेते. जाम दिवस झाले फ्राय मारलेले बोंबील खाले नाही, तर आज बनवते मी. थोडेसेच आहेत, चार पाच, जास्ती नाही, तर बनवते आणि खाऊन घेते, मस्त असे खाऊन बघते. इथे घेतले बोंबील असे मस्त चटणी लावून घेतलेले आहे. इथे घेतले थोडेसे पीठ, त्याच्यामध्ये हल्दी मसाले मिक्स करून घेतले. इथे ठेवले तवा गरम होण्यासाठी. तर मी बनवून घेते मस्त असे. तेल ओतून घेते मी त्याच्यामध्ये. तेल ओतून घेतले मी त्याच्यामध्ये आणि मस्त याच्यामध्ये मिक्स करते ते मी पीठ घेतलेले. असे बोंबील पण काढून परत घेते मी, त्याला कालवून असे मस्त घेते परत त्याला मी. बघा <laughs> हिरवी हिरवी चटणी त्याला लावलेली मस्त असे. कोथिंबीर असे सर्व काही मी कुटून घेतले, अद्रक लसूण त्याच्यामध्ये, आणि असे सोडते मी, मिक्स करते. सरस्वतीच्या पप्पाने बरोबर चिरले नाही वाटते बोंबील, एकदम पातळ असे करायचे असते, त्याला घाई होते जायला सरस्वतीला शाळेमध्ये सोडायला, म्हणून ते लवकर गेले. तिकडे पोरं पण जाम ओरडतात, खेळतात म्हणून ते ओरडतात. ते सोडते मी.
गाभोलीवाले आहेत बोंबील, गाभोलीवाले मस्त. गॅस कमी करून, कमी ठेवलेले आहे गॅस आणि बनवते. खाली पडले वाटते. जास्त सोडून घेते मी. जास्त नाही, चार पाचच आहेत बोंबील. आता मी फ्राय मारून घेते. असे. आणि त्याला आता पलटून घेते मस्त असे. कोंबडे पण जाम आवडतात आपल्याला. मस्त असे पलटून घेतले. बघू शकता इकडे दिसते तिकडे बोंबील पलटून घेतले. बोंबील फ्राय माझी झाले आणि इकडे घेऊन आले, बघू शकता. आता जेवून घेतात बोंबील फ्राय दाखवते. हे बघा असे झाले. मांदेले थोडेसे आहेत, हे वरती मांदेले सफेद सारखे दिसतात ते बघा असे झाले, चुरून सारखे टाकले. तसे त्याच्यावर कोथिंबीर सोडले थोडीशी मी. बघा इकडे आमची मनू पण बसले इथे येऊन आणि सरस्वतीच्या पप्पा पण आले, सरस्वतीच्या पप्पा पण आले सरस्वतीला शाळेमध्ये सोडून. तर आता जेवून घेतात आणि सरस्वती जेवून गेले.
जेवण घेतात. तर इथे मी घेतले भात आणि वांगी भाजी, चिकन आणि बोंबील फ्राय. तर जेवण घेते. तिकडे बसले सरस्वती पप्पा. तर जेवण झाले आणि इथे येऊन बसले आणि जेवण झाले आणि हे मच्छी साफ करायची आहे, बघू शकता याच्यामध्ये आहेत. तर हे मच्छी मांदेली साफ करेल आहेत. हे बघा, डोकी त्याचे मोडून टाकलेले आहेत, फक्त हे साफ करायचे आहे, डोकी काढून टाकायची आहे आणि हे शेपट त्यांचं काढून टाकायचे आहे. त्याच्यामध्ये पण तेच आहेत. तर हे मी साफ करून घेते. साफ करून घेते मी साफ मस्त. तर घेते कापून आता मस्त.
दोन्ही बाजून इटा यांच्या पण इटा आहेत ना, ते पण पडलाय ना, म्हणजे सामान ते आणून टाकायचं नाही.
तर इथे मी घेते सर्व असे साफ करून, सर्व मावर साफ करून घेते. तर बाय बाय. घेते कापून.